मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये जो काही विसंवाद निर्माण झाला होता किंवा काही मतभेद निर्माण झालेले होते आणि मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे RSSनं अंग काढून घेतलं आणि त्यामुळे मग भारतीय जनता पक्षाला कमी जागा मिळाल्या आणि आता ती जी काही त्यांच्यामधलं शीतयुद्ध होतं एक प्रकारचं ते आता संपलंय आणि भारतीय जनता पक्षाला पुन्हा RSS पहिल्याप्रमाणेच मदत करेल अशा काही बातम्या सध्या येत आहेत. आणि मला तर असं वाटतं की हे एक प्रकारचं फेक नॅरेटिव्ह आहे. म्हणजे लोकांना असं दाखवण्याचा प्रयत्न होत आहे, जसं म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नेहमी फेक नेरेटिव्ह फेक नेरेटिव्ह या शब्दावर जोर देतात आणि विरोधकांना टार्गेट करण्यासाठी म्हणतात की विरोधकांनी जे काही म्हणजे फेक नेरेटिव्ह निर्माण केलं होतं किंवा लोकांना जे काही म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जे नेहमी फेक नेरेटिव्ह फेक नेरेटिव्ह असं म्हणतात आणि एक प्रकारे विरोधकांना लक्ष करतात की विरोधकांनी लोकांमध्ये चुकीचा एक संभ्रम निर्माण केला आणि ज्यामुळे मग लोकसभेला आमच्या जागा कमी झाल्या. तर हा एक प्रकारचा म्हणजे त्याला काय म्हणतो आपण पळवाट आहे. तर मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात आमचं YouTube channel ACT 20 news. तर मित्रांनो, म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि RSS हे वेगळे होऊ शकतील का आणि वेगळे आहेत का, हा सर्वात आधी माझ्यासमोरचा प्रश्न आहे. कारण की कितीही केलं आणि काहीही झालं तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही जी संघटना आहे ती म्हणजे ती ज्या विचारधारेवर चालते आणि त्या विचारधारेला पुढे नेऊन घेऊन जाण्याचं काम भारतीय जनता पक्ष करीत आहे. त्यामुळं म्हणजे काही जे काही मतभेद असतील किंवा जे काही म्हणजे त्यांच्यामध्ये नेत्यांमध्ये जे काही झालं असेल तर तो भाग वेगळा, परंतु मतदार हे भाजपचे कमी झाले होते का त्यावेळेस, तर असं शक्यच नाही. म्हणजे RSS हे चुकून माकूनही एखादा स्वयंसेवक काँग्रेसला मत देईल किंवा इतर पक्षांकडे जाईल हे कधीही शक्य नाही, म्हणजे ते अजिबातच शक्य नाही. त्यामुळे हा जो काही सध्या फेक नेरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे किंवा ज्या काही माध्यमामध्ये आजकाल बातम्या झळकत आहेत आणि यानंतर जास्त स्वरूपामध्ये येतील की आता RSS हे पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाच्या मागे उभं राहील किंवा त्यांना निवडणुकीमध्ये मदत करेल आणि मग महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये पूर्ण RSS सोबत असल्यामुळे भारतीय जनता पक्ष हे म्हणजे स्वबळावर म्हणता येईल एवढ्या जागा जिंकेल. तर हे एक सगळं सर्व प्रकारचे एक खोट्या गोष्टी आहेत आणि हेच एक फेक नेरेटिव्ह आहे असं मला वाटतंय. त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत RSSने भारतीय जनता पक्षाला कधीही सोडलेलं नाही, कधीही दूर केलेलं नाही. आणि भारतीय जनता पक्ष हा वेगळा काय, भारतीय जनता पक्ष हा एक म्हणजे RSSची एक पॉलिटिकल विंग आहे किंवा एक राजकीय पक्ष आहे, म्हणजे RSSच्या ज्या काही वेगवेगळ्या शाखा आहेत, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असो किंवा बाकीच्या विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी वगैरे अशा ज्या काही त्यांच्या म्हणजे शाखा आहेत, तर त्याच्यामधली प्रमुख आणि जी काही महत्त्वाची शाखा आहे ती भारतीय जनता पक्ष आहे. यांनी जर किती म्हटलं की म्हणजे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा यांनी जे वक्तव्य केलं होतं, म्हणजे त्यांना करायला लावलं होतं तसं, कारण की सध्या आपण पाहतो की देशामध्ये आपण सर्वात शक्तिशाली आणि सर्वात मोठे नेते आहोत हे दाखवण्याचा जो काही नरेंद्र मोदी यांचा प्रयत्न होता त्या प्रयत्नातूनच ते बोलले गेलं असावं असं बऱ्याचशा लोकांना वाटते की आता आम्हाला RSSची गरज नाही, आमची ताकद खूप वाढलेली आहे आणि मग आम्ही आमच्या स्वबळावर सर्व काही जिंकून घेऊ शकतो. हे काही जे काही बोलायला लावलं होतं ते RSSची शक्ती कमी करण्यासाठी असं नव्हतं, पण मी मोठा आहे आणि माझ्या मागे खूप लोक आहेत असं दाखवण्याचा तो एक प्रयत्न होता. पण ते जरी खरं असलं तरीही RSSची म्हणजे RSS ही जी संघटना आहे तिचा एक साधा कोपऱ्यामधला किरकोळ कार्यकर्ताही म्हणजे RSS ही संघटनाच अशी आहे की जिचा कुणीही कार्यकर्ता, कुणीही स्वयंसेवक हा भारतीय जनता पक्षाच्या व्यतिरिक्त इतर कुणालाही मत देऊ शकत नाही. म्हणजे काहीही झालं तरी भारतीय जनता पक्षाला जी काही मतं पडतात ती RSSनच निर्माण केलेली मतं आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण की आपण बघतोय की RSSनेच भारतीय जनता पक्षाला मदत करून, सर्व प्रकारची मदत करून इथपर्यंत आणलंय. आणि RSS शिवाय किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिवाय भारतीय जनता पक्ष सत्तेपर्यंत पोहोचेल अशी ही कल्पनाच करवत नाही किंवा कुणी करू शकत नाही. भारतीय जनता पक्षाला म्हणजे आधी 2 खासदार होते, त्यानंतर मग काही राज्यात सरकार बनवलं आणि नंतर मग केंद्रात सरकार अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वामध्ये बनलं दोनदा तीनदा. परंतु 2014 येईपर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होईपर्यंत RSSने जे काही करता येईल ते सर्व काही केलेलं होतं. आपण बघतोय लालकृष्ण अडवाणी यांची जी रथयात्रा होती तर ती रथयात्राच मुळी RSSच्या विचारधारेतून निर्माण झाली होती. राम मंदिरचा मुद्दा RSSच्या नंबर 1 वर होता. म्हणजे जे काही भारतीय जनता पक्षाने केलंय किंवा RSSने भारतीय जनता पक्षाकडून करून घेतलं असं आपल्याला म्हणता येईल, ते सगळं एका विचारधारेच्या नुसारच होत आलेलं आहे. आणि ही विचारधारा म्हणजेच RSSची विचारधारा, जी भारतीय जनता पक्ष जे काही राबवत आहे ती विचारधारा म्हणजेच RSSची विचारधारा. आणि मग त्या विचारधारेला सोडून किंवा त्या लोकांना सोडून आपण वेगळे आहोत हे म्हणजे असं म्हणण्याचं काहीही कारण नाही. परंतु आता सध्या काही म्हणजे वृत्तपत्रांमध्ये किंवा माध्यमातून ज्या काही बातम्या येत आहेत की आता म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाला जिंकून देण्यासाठी मदत करेल. मग आतापर्यंत काय भारतीय जनता पक्षाला RSS शिवाय दुसऱ्यांनी काही म्हणजे हरवण्याचा प्रयत्न केला होता किंवा जिंकवण्याचा प्रयत्न केला होता का? म्हणजे RSS शिवाय भारतीय जनता पक्ष याची कल्पनाही आपण करू शकत नाही. RSS मुळेच भारतीय जनता पक्षाचे मतदार आहेत ना. म्हणजे RSS ही सर्वात मोठी संघटना आहे असं बोलल्या जाते. देशामधली ही म्हणजे दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत आणि पश्चिमेकडून पूर्वेपर्यंत सगळ्यात मोठी जी काही संघटना आहे, जगामधली सर्वात मोठी संघटना RSS असं आपण म्हणतो आणि ती RSS संघटना ही भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आहे आणि त्यामुळे आतापर्यंत भारतीय जनता पक्षाचं म्हणजे सरकारही बनलं आणि 2014 मध्ये पूर्ण बहुमताने म्हणजे सर्वात जास्त खासदार निवडून आणून त्याच्यानंतर 19ला पण पूर्ण बहुमताचं सरकार बनलं होतं. आता 2024च्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला का यश मिळालं नाही, जर हा आपण विचार केला तर याच्यामध्ये RSSचा म्हणजे कुठेही त्याची RSSचं काहीच रोल नाही असं मला तरी वाटते. कारण की 2024च्या निवडणुकापर्यंत म्हणजे 14 ते 24च्या आपण विचार केला तर 14मध्ये काँग्रेसच्या विरोधामध्ये जे काही बोलल्या गेलं म्हणजे त्यावेळेस खऱ्या अर्थाने फेक नेरेटिव्ह होतं असं म्हणता येईल. कारण की कोळसा घोटाळा, 2G घोटाळा, बाकीचे ते कॉमनवेल्थ गेम घोटाळा, हे जे काही प्रकार होते तर हे एक प्रकारचं फेक नेरेटिव्ह लोकांच्या मनामध्ये निर्माण करून लोकांना संभ्रमित करून की काँग्रेसने प्रचंड भ्रष्टाचार केलेला आहे आणि खूप लुटमार केली आहे आणि लोकांनी काँग्रेसच्या नेत्यांनी पैसे लुटले सरकारचे, असं जे काही त्यावेळेस लोकांच्या मनावर बिंबवण्यात आलं होतं. आणि त्यानंतर मग आणि अण्णा हजारेचं जे काही मुवमेंट चालू होतं ज्यामधून आणि म्हणजे 2010 ते 2013-14 पर्यंत जे काही देशामध्ये धुमाकूळ घालण्यात आला होता विविध प्रकारच्या आंदोलनांनी, विविध प्रकारच्या न्यायालयामध्ये याचिका दाखल करून किंवा कॅगच्या मार्फत म्हणजे काही अहवाल असे बाहेर आणून आणि त्याच्या आधारे मग त्या त्या मंत्र्यांवर आरोप करून जो काही प्रकार त्या म्हणजे त्या काळामध्ये झाला तर ते खऱ्या अर्थानं फेक नेरेटिव्ह होतं आणि लोकांना उल्लू बनवून लोकांच्या भावनांशी खेळून आणि त्यांना एक प्रकारे संभ्रमित करून भारतीय जनता पक्षाने ती मतं आपल्याकडे वळवली होती. म्हणजे ती मतं ही आपण थोडक्यात समजूया की ती संघ किंवा RSSच्या व्यतिरिक्तची मतं होती असं आपल्याला म्हणता येईल. परंतु 2024ला मग तीच मतं ज्या लोकांना असं वाटलं की अरे हे लोक तर खोटं बोलून सगळं काही करत आहेत आणि त्यामुळे ती लोक बाजूला झाली आणि त्यामुळे भारतीय जनता पक्षाला हवी तेवढे मत मिळाले नाहीत किंवा त्यांचा म्हणजे त्यांना पूर्ण बहुमत मिळालं नाही असं म्हणता येईल. परंतु भाजपला जी पळणारी पारंपरिक मतं जी आहेत किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी मतं आहेत ती बाजूला झाली का, तर असं आपल्याला अजिबातही म्हणता येणार नाही. म्हणजे एक टक्काही त्याच्यामध्ये किंतु परंतु नाही.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पूर्ण मतं ही भारतीय जनता पार्टीलाच पडणार. भारतीय जनता पार्टी जे मित्रपक्ष इतर ठिकाणी उभे आहेत त्यांनाच पडणार. ती काँग्रेसला किंवा काँग्रेसच्या सोबतच्या पक्षांना पडतील हे म्हणजे कधीच शक्य नाही आहे. म्हणजे एखाद्या वेळेस जर RSS प्रमुख जे कोणी असतील, म्हणजे सध्याचे मोहन भागवत आहेत, परंतु भविष्यात येणारे दुसरे कोणी असतील आणि त्यांनी असं एक फतवा काढला की आता सगळ्या स्वयंसेवकांनी काँग्रेसला मतदान करावं, तर फतवा काढल्याच्या नंतरही ते स्वयंसेवक किंवा ते जे काही कार्यकर्ते आहेत तर ते भाजपला सोडून किंवा भाजपच्या त्यांच्या विचारसरणीच्या पक्षाच्या उमेदवारांना सोडून काँग्रेसला देऊ शकत नाहीत. म्हणजे काळा दगडावरची पांढरी रेषा आहे ही आपण मनात ठरवलं पाहिजे. त्यामुळे सध्या जे काही वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत किंवा माध्यमं बातम्या दाखवत आहेत की आता RSS पुन्हा मोठ्या जोमाने येईल, आणि मग हे दाखवण्याचा प्रयत्न कशासाठी आहे, तर मग लोकांनी पुन्हा असं वाटायला पाहिजे लोकांनी की अरे हो, मागच्या वेळेस RSS नसल्यामुळेच सरकार पडलं, सरकारला कमी मतं मिळाली आणि आता ते पुन्हा येत आहेत तर आपणही त्यांच्याकडे चला मग आणि आपण मत द्या, असा जो काही हा प्रयत्न चाललेला आहे तर हे सगळं एक प्रकारचं फेक नेरेटिव्ह याला म्हणता येईल. आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे काही नेहमी म्हणतात की fake narrative, fake narrative, fake narrative, तर असं काही फेक नेरेटिव्ह काँग्रेसवाल्यांनी निर्माण केलं नाही. आता संविधान बदलण्याचा जो काही म्हणजे लोकसभेच्या वेळेस चाललं तर हे संविधान बदलण्याची भूमिका किंवा त्यांचं जे काही मत होतं हे भारतीय जनता पक्षाच्याच अनेक खासदारांनी मांडलं होतं. त्यांचा जो एक माजी मंत्री राहिला अनंत हेगडे नावाचा खासदार होता तो, तर त्याने तर अनेकदा म्हणजे म्हटलेलं होत होतं की आम्हाला घटना बदलायची आहे, आम्हाला संविधान नको आहे, आम्हाला मनुस्मृतीवर चालणारं संविधान पाहिजे. त्याचबरोबर अयोध्येचा जो खासदार होता जो की नंतर तिसऱ्या क्रमांकावर राहिला, तर त्या खासदारांनी सुद्धा, त्या माजी खासदारांनी पण त्यावेळेस तो खासदार असताना त्यांनी पण म्हटलं होतं की आम्हाला संविधान बदलायचं आहे म्हणून आम्हाला 400च्या पर्यंत खासदार निवडून आणायचे म्हणून आम्हाला जास्तीत जास्त मतं द्या. मग हे कोण बोलत होतं? हे भाजपचेच लोक बोलत होते ना. काँग्रेसवाल्यांनी भाजपवाल्यांच्या मनामध्ये जे काही चाललंय त्याचा एक भंडाफोड करण्याचा प्रयत्न केला. मग त्याला तुम्ही फेक नेरेटिव्ह कसं काय म्हणताय? तर फेक नेरेटिव्ह काय असतं हे आता सध्याला चालू झालेलं आहे की RSS आणि RSS पुन्हा एकदा भाजपच्या पाठीमागे ठामपणाने उभी राहील. अरे भाजपला सोडून RSS जाणार कुठे आणि जाईल कशी? कारण की भारतीय जनता पक्षामुळे तर RSSच्या लोकांना आता त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सोन्याचे दिवस आले, ते कुठेही जाऊ शकतात. आणि म्हणजे ते आता प्रशासनामध्ये ते आधी पण होते, पण आधी ते छुपे होते, म्हणजे आधी ते त्यांची ओळख दाखवत नव्हते. परंतु आज तर खुल्या मनाने खुल्या आमपणाने ते म्हणजे सर्व काही करतात आणि मग त्यांचा पाठीराखा जर भारतीय जनता पक्ष असेल तर मग ते त्यांना सोडून दुसरीकडे कुठे जातील? मग असं काहीही नाही. भारतीय जनता पक्षाला RSSची यापूर्वीही मदत होत आलेली आहे आणि यानंतरही होत राहील, यामध्ये काहीच दुमत नाही. त्यामुळे कितीही माध्यमांनी लोकांचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला किंवा लोकांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला तरी मला नाही वाटत की आता लोक पुन्हा भारतीय जनता पक्ष, म्हणजे आम लोकांची गोष्ट करतो मी, ते पुन्हा भारतीय जनता पक्षाकडे वळतील. कारण यांना कळून चुकलं की हे लोक एक त्यांनी महाराष्ट्राचा विचार केला, आता महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक असल्यामुळे आपण महाराष्ट्रापुरता विचार करू तर या गेल्या 2-2.5 वर्षामध्ये लोकांना कळून चुकले की भारतीय जनता पक्षाने जे काही पक्ष फोडले, जे काही सरकार उलथून टाकण्यासाठी 50 कोटी जे आपण म्हणतो की बऱ्याच लोकांना वाटले, म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सरकारच मुळात हे खोके सरकार आहे असं जो काही अपप्रचार म्हणता येईल त्याला, परंतु तो झाला आणि त्या लोकांना त्याच्यावर विश्वास बसू लागला की खरंच हे असं झालं असावं, कारण की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला फोडून जर हे सरकार म्हणत असेल, याच्या मागे जर भारतीय जनता पक्ष राहत असेल तर हे लोक काही बरोबर नाहीत असं लोकांना वाटतंय. आणि त्यामुळे मग हे लोक जे काही सर्वसामान्य मतदार आहे जो लोकसभेत यांच्यापासून दुरावला तर पुन्हा तो यांच्या जवळ जाण्याची आता सुतराम ही शक्यता नाही. आणि भारतीय जनता पक्षाला RSS मदत करो नाही तर अजून कुणी करो, परंतु आता सर्वसामान्य जनता आहे जिला काही सर्व काही कळतंय आणि जिला हे कळून चुकलंय की 2014 मध्ये नरेंद्र मोदी यांनी जे काही आश्वासनं दिली होते ते आता 10 वर्ष उलटूनही पूर्ण केलेले नाहीत आणि आता तर करण्याची शक्यताच नाही. आणि आता तर नवीन नवीन काही काही म्हणजे आणलं जात आहे. आता म्हणजे कोर्टाचा निर्णय आलेला आहे अनुसूचित जाती जमातीच्या बद्दल, तर तो भयंकरच आहे. परंतु हा काही कोर्टाने डायरेक्ट निर्णय दिला किंवा कुणीतरी याचिका दाखल केली आणि म्हणून त्यावर तो निर्णय झाला अशातलाही भाग नाही. मित्रांनो, हे म्हणजे अनुसूचित जातीच्या जागा म्हणजे हे हा जो काही म्हणजे राखीव जागांचा जो काही एक प्रकारची यंत्रणा राबवण्यात आली होती किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधानामध्ये खास करून ठेवलेलं आहे तर ते सर्व त्याचं म्हणजे नासधूस करण्याचं, ते खिळखिळ करण्याचं किंवा त्याला म्हणजे एक प्रकारे आरक्षणातला म्हणजे संपवण्याचा हा एक प्रकार आहे. आपण बघितलं असेल या लोकसभेमध्येच आंध्र प्रदेशमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हणजे त्यांच्या मंचावर तिथल्या आंध्र प्रदेशमधली जी काही एक मलिका नावाची जात आहे तर तिच्या प्रतिनिधीला म्हणजे मंचावर स्थान दिलं आणि त्यांना आश्वासन दिलं होतं. त्याआधी RSSचे म्हणजे मोहन भागवत यांनी संविधानची समीक्षा किंवा बाकीच्या अनेक अशा भानगडी आणि अधूनमधून तर हे होतच असतं की आरक्षण नकोच, आरक्षणामुळे सगळं काही, आरक्षणामुळे देशाची प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात, अशा पद्धतीचं वारंवार म्हणजे ऐकण्यात येते, लोकांना सांगण्यात येते. जे काही आरक्षण विरोधी लोक आहेत ते वारंवार हेच म्हणतात आणि हा जो फेक नेरेटिव्ह हे ते निर्माण करण्याचा आणि लोकांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न तो नेहमी आरक्षणाच्या संदर्भामध्ये करतात.
आरक्षण असल्यामुळे जे देशाची प्रगती खुंटली आहे असं यांचं म्हणणं आहे. अरे, आरक्षणाला 70 वर्ष झाली, 70 वर्ष आहे तर देश पारतंत्र्यात होता, त्यावेळेस कुठं होतं आरक्षण? आणि त्यावेळेस मग इतके इतर लोकांनी या देशावर येऊन जर राज्य केलं असेल, ती सत्ता उपभोगली असेल, तर मग त्यावेळेस तुम्ही काय करत होता? तर असं हे म्हणजे या विषयावर बरंचसं काही बोलता येईल. तर आजच्या पुरतं इतकंच. जे फेक नेरेटिव्ह जे काही म्हटले जाते तर ते कसं चुकीचं आहे. आणि आता जे काही पुन्हा RSS आणि भाजप एक येणार आहे, त्यामुळे काहीतरी वेगळं होणार आहे, तर असं काही वेगळं होण्याची शक्यता नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकसभेप्रमाणेच भारतीय जनता पक्षाला लोक नाकारतील. त्याच्याबरोबर ह्या नवीन जी काही महायुती आहे हिच्या विरोधामध्ये मत जातील असं एक अंदाज आहे. म्हणजे असं बऱ्याचशा सर्वेमधून आले, हे लोक स्वतःचा सर्वे करत आहेत. आणि काँग्रेसकडे म्हणजे एकतर लोकांना अशी माहिती एक होऊन जाते की आता काहीतरी चेंज होणार आहे, त्यामुळे काँग्रेसकडे उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. आता परवाच नांदेडमध्ये जी मिटिंग झाली तिथे जवळपास 1000 लोक तिथं ते इच्छुक आहेत असं कळते. तर त्यामुळं काय आहे की भारतीय जनता पक्षाला पुन्हा म्हणजे काहीही करून सत्ता मिळेल असं सध्या तरी दिसत नाही. तर आत्ताच्या पुरतं इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.